देगलूर तालुक्यातील चाकुर फाटा ते चाकूर गावापर्यंतच्या रस्ता दुरुस्तीसाठी गंगाधर पाटील चाकूरकरांनी उपोषणाचा घेतला कडक पावित्रा. गंगाधर पाटील चाकूरकरांनी देगलूर येथील कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर बसले आमरण उपोषणाला. देगलूर तालुक्यातील चाकुर फाटा ते चाकूर गावापर्यंतचा रस्ता गेल्या वीस वर्षापासून धुळखात पडला आहे. हा रस्ता कच्चा असल्याने या मार्गावर वाहनधारक आणि प्रवाशांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. या रस्त्याचे डांबरीकरण न झाल्याने वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. हा रस्ता जीवघेणा झाल्याने या मार्गावर अपघाताचे प्रमाणही वाढले आहे. शाळकरी मुलं, वयोवृद्ध रुग्णांचे मोठे हाल होत असून या रस्त्याचे तात्काळ डांबरीकरण करण्यात यावे या मागणीसाठी दहा सप्टेंबर रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने गंगाधर पाटील चाकूरकर हे देगलूर येथील कार्यकारी अभियंता कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यावेळी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करत निदर्शने देत घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष जेजेराव पाटील शिंदे करटखेलवाडीकर, देगलूर शिवसेना उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, शिवसेना शहर प्रमुख संजय जोशी, युवा सेना तालुका प्रमुख तथा शिवसेना सोशल नेटवर्क प्रमुख भागवत पाटील सोमूरकर, शिवसेना होटल शाखा प्रमुख गंगाधर वंकलवार, काठेवाडी सर्कल प्रमुख तुकाराम महाराज निवळे, शिवाजी सोनकांबळे मुजळगेकर, चंद्रकांत उनगुरुत्वार, बाबू राजुने, लक्ष्मण बिरादार, पंढरी बिरादार, ओमकार बिरादार, श्रीनिवास बिरादार, सोनू बिरादार, कामकाजी बिरादार, गंगाधर राजुने, संतोष बिरादार, कामकाजी बिरादार, सोमेश्वर बिरादार, सचिन बिरादार आदीसह चाकूर येथील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चाकूरचा रस्ता, चाकूरचा डांबरीकरण, चाकूरचा रस्ता, चाकूरचा डांबरीकरण. कोण म्हणते करणार नाही? कोण म्हणते करणार नाही? चाकूरचं डांबरीकरण, चाकूरचं डांबरीकरण, चाकूरचा रस्ता, चाकूरचा रस्ता, चाकूरचं डांबरीकरण, चाकूरचा रस्ता, चाकूरचं डांबरीकरण. जय भवानी, जय भवानी, हर हर. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा, माननीय पक्ष प्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा. चाकूरचा रस्ता, चाकूरचं डांबरीकरण, चाकूरचा रस्ता, चाकूरचं डांबरीकरण.